पोलीस सतत ताणतणावात काम करतात. कोणताही सण उत्सव असो, तो निर्विघ्न पार पाडण्याची जबाबदारी पोलिसांची असते. आपलं कुटुंब, आपला आनंद बाजूला ठेवून ऊन, थंडी, पावसात आपलं कर्तव्य बजावणाऱ्या पोलिसांच्या खिलाडू वृत्तीला वाव देण्यासाठी अमरावती ग्रामीण पोलीस क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. यंदाचा जनरल चॅम्पियनशिप अमरावती शहर पोलिसांनी पटकावली आहे.
अमरावती ग्रामीण पोलीस विभागाच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये 5 जिल्ह्यातील 768 पोलीस खेळाडूंनी विविध खेळात सहभाग घेतला. यंदाचा जनरल चॅम्पियनशिप अमरावती शहर पोलिसांनी जिंकलाय. 15 ते 19 दरम्यान हा क्रीडा महोत्सव घेण्यात आला. या क्रीडा महोत्सवाची बक्षीस समारंभाने सांगता झाली. अमरावती ग्रामीण पोलीस विभागातील 163 खेळाडू यामध्ये सहभागी झाले होते. 20 डिसेंबरच्या सायंकाळी जोग स्टेडियम येथे शानदार बक्षीस वितरण समारंभाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात नृत्य, मल्लखांबचं सादरीकरण करण्यात आलं. विजेत्या टीमला मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, SP विशाल आनंदसह वरिष्ठ पोलीस अधिकारी विरुद्ध पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यात रस्सीखेचीचा मैत्रीपूर्ण सामना रंगला. बक्षीस वितरण कार्यक्रमाला अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद, शहर पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, अमरावती SRPF commandant तसंच 5 जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यासह शेकडो पोलीस बांधव उपस्थित होते.
आरोग्य अबाधित राहावं यासाठी खेळ आवश्यक आहे. मात्र पोलिसांच्या धकाधकीच्या जीवनात अन्य कोणत्याही गोष्टीला वाव नसतो. त्यासाठी आवर्जून क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात येतात, जेणेकरून पोलिसांच्या क्रीडा गुणांना वाव मिळेल व वातावरणात बदल होईल. नागरिकांच्या जीवित व वित्ताचं रक्षण करणाऱ्या पोलिसांसाठी ते आवश्यक आहे.